स्वामी विवेकानंद विचार मंच राळेगाव यांच्या वतीने दौड स्पर्धेचे आयोजन. स्वामी विवेकानंद विचार मंच राळेगाव व वीर भगतसिंग संघटन राळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 10 जानेवारी सकाळी 10 वाजता भव्य दौड स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक श्रीमान रवी राणे साहेब यांच्या हस्ते दौड स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. क्रांती चौक राळेगाव येथून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. बस स्टँड समोरून मेटीखेडा रोडवर 5 किलोमीटर पर्यंत सदर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये शेकडो खेळाडूंनी सहभाग नोंदविला. यामध्ये 2100 रुपये प्रथम बक्षीस चैतन्य सुधाकर नाकाडे, दुसरा क्रमांक की दिनेश राऊत, क्रमांक कैलास नानाजी रामटेके व चौथा क्रमांक अनिकेत गजानन श्रीराम यांनी पटकविला. विजेत्या स्पर्धकांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर देश गौरव सुभाषचंद्र बोस यांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान या विषयावर व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन आयोजित करण्यात आले होते. प्रमुख वक्ते म्हणून श्रीमान प्राध्यापक वसंतरावजी गिरी मेहकर यांनी आपले समायोचित विचार मांडले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री भोईटे साहेब, तहसीलदार राळेगाव हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमानंतर दर स्पर्धेतील स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. प्रतिनिधी जावेद पठाण, News 24 aapki awaz.